आणि वळूयात पुढच्या बातमीकडे. अहमदनगरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाणी योजना, दहशतवादी हल्ला, विविध योजनांच्या विकास कामांवरनं विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. ते नगर तालुक्यातील वाळकी येथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचार सभेत बोलत होते. तसंच यावेळी पहिल्या टप्प्यात सातही जागा भाजप सेनेच्या येणार, तुम्ही लिहून घ्या असा आत्मविश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. मी सर्व प्रश्न सोडवले, हे सर्व 25 वर्षापूर्वीचे प्रश्न होते जे आजपर्यंत विरोधकांना सोडवता आले नाहीत, मात्र आमचं सरकार आलं आणि 4 वर्षात सर्व प्रश्न मार्गी लावले असं वक्तव्य देखील मुख्यमंत्र्यांनी केलंय. तसंच खासदार बाळासाहेब विखे पाटलांना वॉटरमॅन म्हणून ओळखलं जायचं, आता तशीच सुजय विखेंची ओळख वॉटरमॅन म्हणून निर्माण करायची आहे असं देखील मुख्यमंत्री म्हणाले.
या देशातलं वातावरण बदललंय. काल परवा पहिल्या टप्प्याचं मतदान हे विदर्भामध्ये पार पडलं आणि या ठिकाणी आपल्यापैकी ज्याला लिहून घ्यायचं आहे त्यांनी आज लिहून घ्यावं, पहिल्या टप्प्यातल्या सातही जागा भाजप शिवसेनेच्या येत आहेत. सातही जागा, एकही जागा कमी नाही. आणि यावेळी जे वातावरण मला पाहायला मिळत आहे, शेवटी गेल्या 5 वर्षातलं मोदीजींचं सरकार लोकांनी बघितलं आहे. एक व्यक्ती किती लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करू शकतो हे मोदीजींनी आपल्याला दाखवलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.